स्वागत आहे आपलं स्वाद किचन मध्ये. चला मग आज आपण बघणार आहोत ukdiche modak, तेही खूप सोप्या आणि साध्या पद्धतीने. चला तर मग स्टार्ट. पहिले आपण नारळ घेतला आहे दोन वाट्या, सॉरी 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 घेतलेला आहे आपण गूळ. गूळ हे आपण एक वाटी घेतलेला आहे आणि त्यासाठी आपण घेतलेला आहे दोन वाटी खोबरं आणि तूप, काजू बदाम, खसखस, जायफळ, सुंठ पावडर, चवीनुसार मीठ आणि दूध. चला मग आपण पहिले उकड काढून घेऊ. चला तर मग आपण त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी घेऊ. आपण साजूक तूप टाकू, त्याच्याने आपली उकडीची पारी खूप छान आणि शुद्ध येते. आपण त्याच्यामध्ये तूप टाकलेलं आहे आणि चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आणि त्याच्यामध्ये थोडीशी साखर टाकायची, म्हणजे त्याच्याने कशी पारी मस्त आणि छान दिसते. आणि त्याच्यामध्ये आपण दूध पण टाकू की आपले मोदक हे व्हाईट येतात आणि दिसायला पण छान दिसतात आणि भारी वाटतात ते बघायला. तर आपल्या याला सारणला आपण त्याच्यात तांदळाचं पीठ टाकून घेऊ, कमी गॅस करून घेऊ आणि हे व्यवस्थित एकसारखं हलवून घेऊ आपण ते. आता आपण हे दहा मिनिटं वाफवायला ठेवू आणि नंतर मग तोपर्यंत आपण सारण बनवून घेऊ उकडीच्या मोदकसाठी. स्टार्ट. आता आपण कढईमध्ये पहिले थोडंसं तूप टाकून घेऊ आणि त्यामध्ये आपण घे एक वाटी गूळ घेतलेला आपण त्याच्यामध्ये टाकून देऊ आणि जोपर्यंत गूळ पाणी सोडत नाही किंवा त्याच्यामधला एकही एक अशा गठुळा निघत नाही तोपर्यंत आपण हलवत राहू. जाय जायफळ आहे ते आपण खिसून घेऊ आणि थोडीशी आपण त्याच्यात सुंठ पावडर टाकू. आता त्याच्यामध्ये आपण गूळ ज्या वाटीने गूळ ह्या वाटीने आपण एक वाटी गूळ घेतला तर दोन वाटी आपण खोबरं घेतलं.
आहे. त्याच्यामध्ये आपण खसखस टाकू. खसखसने चव पण येते आणि शरीरासाठी चांगलीही असते. नका ना लगेच कसं. चला तर मग आपण ड्रायफ्रुट्स कट करून घेऊ. ड्रायफ्रुट्स हे थोडे असे जाड जाड कापू आपण, का की ते तोंडाखाली आल्यावर नंतर छान लागतात. हां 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 बनवणार आहे म्हणजे तुम्हाला तुम्ही आपण त्याच्यामध्ये जायफळ आणि सुंठ पावडर टाकू. एक आता असं राहील तो. तर आपलं आता जवळपास सारण झालेलं आहे आणि हे आपले काजू बदाम आहे, तर ते नंतर आपण तुपामध्ये व्यवस्थित भाजून मग त्याच्यात टाकू. तर चला मग आपण खिशी घेतलेली, आपण ते आता एकदा मळून घेऊ. आता ही बघा आपण घेतलेली खिशी, तर आता ही आपण गरम गरमच मळून घेणार आहे. पहिले तूप लावून घेऊ हाताला की त्याच्याने आपल्याला चटका लागणार नाही, आणि हे आपण मळून घेऊ. आणि ही म्हणजे आपण जेव्हा गरम गरम मळू तेव्हाच ती चांगली, का ती थंडी झाल्यानंतर व्यवस्थित मळल्या जाणार नाही. आता आपलं हे पीठ एकसारखं झालेलं आहे. याच्या पूर्ण अशा गाठी असतात ना याच्यामध्ये मळलेल्या, त्या पूर्ण अशा मोकळ्या झाल्या पाहिजे, त्याच्यासाठी आपण असं करून घेऊ. आपला हा तयार आहे गोळा. तर आता आपण ukdiche modak बनवू.
आपण सारणसाठी माझी स्पेशल रेसिपी आहे. आपण हे ड्रायफ्रुट्स ना भाजून घेऊ, म्हणजे जेव्हा आपण सारण खाऊ ना तेव्हा ते एक प्रत्येक घासाला असं वाटलं पाहिजे की आपण ड्रायफ्रुट्स खातो आहे असं. चला मग आपण त्याच्यामध्ये तूप टाकू, थोडेसे लालसर होऊ देऊ आणि आपण ह्या सारणमध्ये टाकून देऊ. थांबा, तयार आहे आपलं सारण. आता आपण हे थंड होऊ देऊ आणि आपले मोदक बनवायला घेऊ. बस, आता आपण मोदक बनवण्यासाठी हे सारण घेणार आहे. सारण का घेतो आपण की याच्यामध्ये जे सारण असतं ना आपलं ते व्यवस्थित आपण या साच्याला तूप लावून घेऊ का की आपला मोदक त्याला चिटकणार नाही. असं हे करून याच्यात हे करून टाकून घेऊ आणि असं ओला हात करून आपल्याला जेवढं बारीक करता येईल, म्हणजे आपल्याला हे याला काय म्हणतात, हे आपलं स्टफिंग असतं ना ते खूप जास्त बसलं पाहिजे, तसं आपण दाबून घेऊ एकसारखं. याच्यामध्ये सारण टाकू. आपल्याला जेवढं सारण टाकता येईल तेवढं टाका, का बरं हा उकडीचा मोदक जेवढं सारण राहिलं ना तेवढं छान लागतो खायला. बस, आणि लास्ट याला पॅक करून टाकू. पॅक व्यवस्थित करावं लागेल, नाही तर स्टीम करताना ते त्याला चिटकूही शकतं, त्याच्यामुळं पॅक व्यवस्थित करू आपण त्याला.
तयार आहे आपला हा एक उकडीचा मोदक. याच्यामध्ये सारणही जास्त दिसायलाही चांगला आणि खायला पण ही चांगला. तर चला आपण जसा हा मोदक बनवला आहे तसे आपण बाकीचे मोदक बनवून घेऊ. पण याच्यात दोन ग्लास पाणी टाकलं आणि त्याच्यामध्ये लिंबू टाकला का की खाली भांडं चिकटणार नाही त्यामुळे. तर चला मग मी तुम्हाला आता तयार केलेले मोदक दाखवते. हे तयार केलेले मोदक. आता हे केसर आहे, केसर दुधामध्ये भिजवलेलं आहे, ते प्रत्येक मोदकाला आपण लावून घेऊ. का बरं याच्याने कलरही छान येतो, दिसायला पण छान दिसतात. चला तर मग आपले हा केसर लावणं झालेले आहेत. तर मग आपण आता हे मोदक स्टीमला टाकू. मी ना स्टीमला टाकताना ना याच्यात ना हळदीचं पान टाकते, का त्याच्याने वास पण येतो आणि कलर पण चढतो आणि छान लागतात ते. चला मग भेटू आपण दहा मिनिटांनी मोदक स्टीम झाल्यानंतर. हे आपले मोदक. तर बघा तयार आहेत आपले ukdiche modak. तर चला बघा तुम्ही पण बघा उकडीचा मोदक आपला दिसायला पण छान, खातो लागतो पण. आणि हे बघा.